आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील पारंपरिक आणि प्रसिद्ध रेसिपी आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या बनवणार आहोत. खूपच चविष्ट लागतात ह्या तिखट पुऱ्या आणि बघू शकता किती छान अशा परफेक्ट पुऱ्या झालेल्या आहेत. तर या पुऱ्या बनवण्यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेली आहे, त्याबरोबरच 1 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी बेसन घेतलेली आहे. आता आपल्याला या सर्व पिठांना मिक्स करायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एक मोठा वाटा घेत आहे. मी इथे एक मोठा कोपरा घेतलेली आहे आणि त्या कोपऱ्यामध्ये मी इथे गव्हाचं पीठ टाकलेली आहे. 2 वाटी पीठ आहे हा, त्याचबरोबर 1 वाटी बेसन आणि आता मी इथे 1 वाटी तांदळाचं पीठ टाकत आहे. या सर्व पिठांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे या पिठांना. आणि त्यानंतर आता इथे टाकण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. वाटणामध्ये जास्त काही नाही, थोडं लसूण घ्यायचं आहे. त्यानंतर 3 ते 4 मिरच्या टाकायच्या आहेत आपल्याला इथे. मी इथे 3 मिरच्या टाकलेली आहे. थोडं कोथिंबीर टाकायचं आहे, त्याचबरोबर थोडा जिरा टाकायचा आहे आणि यांचा एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे दरदरा वाटण तयार करायचं आहे आणि आता हा दरदरा वाटण आपल्याला त्या पिठांमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता या पिठामध्ये आपल्याला हा वाटण टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर छान असं बारीक कापून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये तीळ टाकूया. 1 चमच मी इथे तीळ घेतलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहेत, ज्यामध्ये मी 1 चमच मिरची पावडर टाकलेली आहे, 1 चमचपेक्षा कमी आणि अर्धा चमचपेक्षा थोडा जास्त मीठ टाकलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचपेक्षा कमी हळदी पावडर आणि अर्धा चमचपेक्षा कमी धन्याचा कूट टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जो आपण वाटण तयार केलेला होता तो पण या पिठामध्ये छान असा मिक्स झाला पाहिजे, असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण पोळ्यांसाठी कणिक भिजवतो, पीठ भिजवतो, त्याच प्रकारे आपल्याला हा पण पीठ भिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हा पीठ छान असा भिजवून घ्यायचा आहे. याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. एका वेळेस खूप सारा पाणी टाकायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हा पीठ भिजवायचा आहे.
काही वेळानंतर बघू शकता पिठाचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे आणि बघू शकता ज्या प्रकारे आपण पोळ्यासाठी पीठ ठेवतो त्याच प्रकारे आपण हा भिजवलेला आहे. आता पुऱ्या बनवण्याचे दोन पद्धत आहेत. तर आधी आपल्याला असा एक लहान गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि लहान गोळ्याची एक puri लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता लाटताना आपल्याला पीठ नाही लावायचं आहे. तुम्हाला वाटेल तर तुम्हाला थोडंसं इथे तेल लावून घ्यायचं आहे. बघू शकता मी इथे थोडंसं तेल लावत आहे, पीठ अजिबात लावायचं नाही आहे. तेल लावूनच आपल्याला ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता ही पहिली पद्धत आहे ज्यामध्ये मी छोटासा गोळा घेऊन ही puri लाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम जाडही नाही ठेवायची आणि एकदम पातळही नाही, मीडियम puri आपल्याला ठेवायची आहे. बघू शकता नॉर्मल पुऱ्या बनवतो त्याच प्रकारे आपल्याला हे करायचे आहेत. आणि आता मी इथे तुम्हाला दुसरी पद्धत सांगणार आहे. दुसरी पद्धत म्हणजे एक मोठा गोळा घ्यायचा आहे. मोठा चपातीपेक्षा म्हणजे पोळीपेक्षा मोठा गोळा घ्यायचा आहे, म्हणजे पोळीला आपण गोळा घेतो त्यापेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि याची एक मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. छान अशी मोठी पोळी लाटून घेऊया. पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला एखादी वाटी किंवा डब्याच्या वगैरे मदतीने या प्रकारे आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या कापून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, हलका प्रेस करायचा आहे. बघू शकता या प्रकारे. आणि बघू शकता ह्या तीन पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता या प्रकारे ह्या मी तुम्हाला दोन पद्धती सांगितलेली आहे, तुम्ही कोणत्याही एका पद्धतीने बनवू शकता. मी तुम्हाला पर्सनली सजेस्ट करणार की या प्रकारे कापून पुऱ्या करण्यापेक्षा छोटा छोटा गोळा तयार करून एक एकच पुऱ्या तयार करून घ्या, जे आपण आधी केलेली होती. तर आता आपण दोन्ही फ्राय करून घेऊया, म्हणजे तुम्हाला अंतर जाणवेल. तर ही आता आपली कापलेली puri आहे जी आपण फ्राय करत आहोत. तर बघू शकता ही puri छान अशी फुगलेली आहे. छान फ्राय होऊ देऊया आणि त्यानंतर आता आपण या पुरीला काढून घेऊया. बघू शकता छान अशी दोन्ही बाजूने ही फ्राय झालेली आहे. आता आपण या पुरीला काढून घेऊया. आणि आता आपण जी एकच puri लाटून घेतलेली होती छोटा गोळा तयार करून, ती आपण puri इथे टाकून घेऊया, म्हणजे तुम्हाला अंतर जाणवेल. आणि बघू शकता ही puri छान अशी फुगायला लागलेली आहे. बघू शकता किती छान अशी फुगलेली आहे puri.
ही puri पण छान अशी फुगलेली आहे. आता आपण या पुरीला पण छान फ्राय होऊ देऊया दोन्ही बाजूने आणि काढून घेऊया. आणि या दोन पुऱ्यामधील अंतर बघा, जी आपण कापून बनवलेली आहे छोटीवाली puri ती जास्त फुगलेली नाही आहे. त्याचबरोबर जी आपण सिंगल गोळा छोटासा घेऊन लाटून घेतलेली आहे ती puri छान अशी फुगलेली आहे. तर बघू शकता मी याच प्रकारे ह्या सर्व पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि खूपच छान अशा ह्या पुऱ्या झालेल्या आहेत, छान फुगलेल्या आहेत संपूर्ण पुऱ्या. जर तुम्ही या पद्धतीने ह्या पुऱ्या बनवणार तर तुमच्या पुऱ्या ह्या परफेक्ट बनणार. आणि बघू शकता किती भारी पुऱ्या तयार झालेल्या आहेत, एकदम परफेक्ट पुऱ्या झालेल्या आहेत, खूपच चविष्ट लागतात. एकदा तरी नक्की ट्राय करा. महाराष्ट्रामध्ये खूपच प्रसिद्ध आहेत हे तुम्हाला माहीतच आहे. आषाढी तिखट पुऱ्या या नावाने ह्या खूपच प्रसिद्ध आहेत महाराष्ट्रामध्ये पुऱ्या आणि खायला पण खूपच चविष्ट लागतात. त्याचबरोबर 6 ते 7 दिवस हे टिकतात, म्हणजे खराब होत नाही, तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर या पद्धतीने ह्या पुऱ्या नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.